या इथे सर्वांनी मिळून मला ज्या वाढदिवसाच्या ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आत्ताच पेडणेकर म्हणजे खरोखरच ते बोलले, आत्ता अंतःकरणापासून बोलले ते. तसेच पाटील साहेब बोलले. पाटील साहेब तर माझ्या बरोबरच असतात, चालताना आम्ही दोघंही बरोबर असतो. आणि तसेच आज राऊत साहेब पण बोलले, म्हणजे त्या सर्वांचं मी त्यांना धन्यवाद देतो. आणि असाच प्रेमभाव असू द्या. प्रेमभाव हा कुठे विकत मिळणार नाही हो. काय तुमच्याकडे पैसे असतील, तुम्ही मॉलमध्ये गेलात, वस्तू खरेदी करू शकाल, पण सुख शांती समाधान किंवा प्रेमभाव तुम्हाला नाही मिळणार. तुम्हाला पैसे असतील, झोपेच्या गोळ्या मिळतील, पण झोप नाही मिळणार. तुमच्याकडे पैसे असतील, पैशाने घर खरेदी करता येईल, पण आनंद नाही खरेदी खरेदी करता येणार. हा आनंद नेमका कुठे आहे हे माणसाने शोधलं पाहिजे आणि त्याच्यासाठीच आपला जन्म आहे. आता आपलं आपण सिनियर सिटीजनमध्ये मोडतो आणि आपले हे तसं बघायला गेलं ते आयुष्याची संध्याकाळच आहे एक प्रकारे. आणि कसं आपल्याला आनंदित राहता येईल हे विशेष करून आपल्याला बघायला पाहिजे. कारण काय, आपण इतकं आयुष्य काढलंय, आपलं तरुणपण गेलं, लहानपण गेलं, आणि आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नास आयुष्याचा, असं तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात. ते खरं आहे. तुम्ही आयुष्याचा नाश करू नका. हे मी तुम्हाला आता मगाशी सांगितलं की पैशाने सगळं मिळेल, पण सुख शांती समाधान हे सगळ्या गोष्टी नाही मिळणार. आत्ता मला पेडणेकर म्हणाले, ते नेहमी ते नेहमी तुकाराम महाराजांच्या विषयी बोलतात, पण ज्ञानेश्वर महाराजांच्याबद्दल पण बोललं पाहिजे, कारण त्यांचं कार्य फार महान आहे ज्ञानेश्वर महाराजांचं. हा आनंद नेमका कुठे आहे, तर ज्ञानेश्वर महाराजांनी नेमकं सांगितलेलं आहे की सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. सर्व सुखाचा आगर आपल्या हृदयातच आहे. आनंद जो आपण म्हणतो तो आपल्या हृदयात आहे, देव म्हणतो तो आपल्या हृदयात आहे. त्यांचा एक सुंदर अभंग आहे. सुरुवातीला कीर्तनकार म्हणतात तो अभंग, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे, तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज की तुम्ही रूपा तुम्ही डोळ्यांनी जर त्याचं रूप पाहिलं तर तुम्हाला आनंद होईल.
नहीं नहीं, इनका उनका उधर डाला इधर डाला.
आनंद कशात आहे नेमकं ते सांगतात ज्ञानेश्वर महाराज. आनंद ह्याच्यातच आहे काय. आणि हे कसं काय प्राप्त होईल, कसं काय प्राप्त होईल तर तुम्हाला पुण्याचा संशय संचय पाहिजे.
इडली वडा तुम्ही दोन बोलले ना, आणि इडली वडा. इडली वडा, इडली वडा
पुण्य कशातून मिळतं? हे ईश्वराची उपासना, नीतिधर्माचं आचरण, शुद्ध मनाने केलेली जीवनाची वाटचाल हे जर तुमच्यामध्ये असेल तर तुमचा पुण्याचा संचय होईल.
नाही नाही, इडली वडा बरोबर बरोबर. आणि एक दोन बरोबर तुमचा आणि यांचा ना. हां हां, आलं. कापुरा.
पण तुकाराम आपला ज्ञानेश्वर महाराज शेवटी म्हणतात की सर्व सुखाचे आगर, हा सर्व सुखाचा आगर जो आहे तो आपल्या हृदयात आहे. हा विठ्ठल जो आहे तो हा म्हणतायत, तो नाही तर ते तो तो विठ्ठल बरोबर म्हणाले असते. तो हा म्हणजे तो म्हणतायत आणि हा पण म्हणतायत, तो हा विठ्ठल बरोबर, तो विठ्ठल खरोखरच चांगला आहे, तो तुमच्या हृदयात आहे आणि त्याचा तुम्ही उपभोग घ्यायला पाहिजे असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी.